हे आमच्या कोळीण मावशी आलेल्या, त्यांना पण घेतले आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये. अजून आमची मोदक तळणं चालू आहे, पण आम्ही घेतलं त्यांना. खाल्लात काय मावशी मोदक?
खाल्ला खाल्ला, चांगला.
कसं झालाय? एकदम भारी.
गणपती जवळ आले, त्याच्यासाठी आज आम्ही बनवतोय गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक. आता तयारी पूर्ण होते. आम्ही 2 नारळ फोडलेत, ते खाऊन घ्यायचे आणि ताई गव्हाचं पीठ भिजवते.
त्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि थोडा रवा टाकायचा.
रवा टाकणार काय पिठात,
हा,
म्हणजे जरा खुसखुशीत होतात. आणि
थोडंसं तेल टाकायचं.
कच्चंच तेल टाकताय का हे करताय, गरम करून टाकताय?
कच्चंच टाकायचं थोडंसं तेल. नाही, कच्चं पण टाकलं तरी पण होतंय, गरम केलं तरी पण होतंय.
हो काय. आणि मग ह्याचं घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहे ना,
पीठ भिजवून घेणार,
ते चांगलं सगळ्या पिठाला लागलं पाहिजे,
चोळून घ्यायचं चांगलं.
आपण चपातीचा पीठ कसा भिजवतो असा पीठ भिजवून घ्यायचंय मोदकाचं.
जरा घट्टसर.
जास्त पातळ नाही बरं भिजवायचं, घट्ट जरा भिजवायचंय.
सारणाची पण तयारी आमची जवळजवळ पूर्ण झाली.
झाले, पीठ भिजून तयार झालं. आता वर थोडासा तेल टाकून आपल्याला मळून घ्यायचंय चांगला.
दाखव पीठ किती घट्ट भिजवलंय. हा, एवढं दाबल्यावर दाबलं जात नाहीये, एवढं घट्ट पीठ आहे.
चपातीला भिजवतो त्याच्यापेक्षा जरा घट्टच भिजवायचंय.
मस्त गोळा करून ठेवायचं आहे ना. आता सारण करणार ना पुढचं.
हा,
सारणामध्ये टाकायसाठी शिल्पा वेलची बारीक करून घेते. झाली बारीक? थोडंसं टेचायचं म्हणजे साली निघतात, खाली वेलची वेलची राहते.
आम्ही आता मोदकाच्या सारणाची तयारी करून घेतोय. त्याच्यासाठी तूप चांगलं तापलंय, त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं जे दोन नारळ किसलेत ते टाकून घ्यायचे. थोडंसंच तूप टाकायचंय.
गूळ किती घेतला शीतल?
पाव किलो आहे.
कमी गोड करताय.
हो, आमच्याकडे शुगरवाली आहेत ना, डायबिटीसवाली आहेत.
हो काय? हो काय. ते सगळे शुगरवाले आहेत, पण शुगर असली तरी खायला सगळे येतात. मोदकाला कोण म्हणत नाही आम्हाला शुगर आहे, आम्ही खाणार.
मोदक, पुरणपोळी या असल्या का आमच्या शुगर
शुगर जाते बाजूला.
गूळ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात आहे ना.
हा, खोबरं जास्त काय आपल्याला परतून घ्यायचं नाही, थोडंसं परतलं ना की लगेच गूळ टाकून घ्यायचंय.
गूळ पण बारीक किसून घेतलाय आम्ही, किसून नाही चिरून घेतलाय बारीक, चांगलं बारीक चिरलेला गूळ आहे.
हा, घेतलंय.
आणि थोडीशी वरनं जायफळ पण किसून घालणार आहोत आम्ही, थोडीशी खसखस घालणार आहोत. खसखस आम्ही शेकून नाही घेतली, कारण ना कधी कधी खसखस शेकवली की त्या मोदकाला ना वेगळा वास येतो. आम्ही अशीच टाकतो वरनं, तुम्ही पण अशी टाकून बघा करून, कारण शेकवली तर लगेच तिचा वास बदलतो. आम्ही नाही शेकवत. आणि मनुके पण ना अख्खेच टाकायचे, ते तेलात परतले का ते असे दळदळीत बनतात, म्हणजे ती शिजून निघेल.
शिजून द्या कसं टाकलं ना.
थोडीशी खसखस टाकले,
थोडीशी खसखस टाकून घ्यायची गूळ आणि खोबरं परतून झाल्यावरती.
करा. थोडीशी वेलची कुटून घेतलेली ती टाकते शिल्पा, आणि शीतल थोडं जायफळ किसून घालते त्याच्यावर. जायफळचा स्वाद मस्त लागतो,
बस बस बस.
वास आला. आता गॅस कमी करून ठेवायचा तर ते तयार होईल ना.
सारण मोदकाचा पूर्ण झाला आणि पीठ भिजून ठेवलेल्याला 10 मिनिटं पूर्ण झाले. आता आपण पुऱ्या लाटतो, अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये सारण भरायचंय मोदकाचं.
आणि इकडे मोदक बनवायचं काम पण चालू झालेलं आहे.
झाले.
तिथे तो मोदकाची पारी घ्यायची आणि आधीच बनवते, आधीच त्याला कळ्या पाडून घ्यायची.
हा, कळ्या पाडून घेतो, नंतर आतमध्ये वाटी तयार झाली का सारण मस्त बसतो.
आवडतात पण सगळ्यांना. आता त्याचं वरनं तोंड बंद करायचं, झालं, संपला विषय.
हा
मोदक तयार. थोडेसे करून झाले मग तळणार आहे ना.
हा,
मस्त झालाय मोदक तयार. अजून एक करते शीतल,
अशी पारी पाडून घ्यायची, बोट पुढे ठेवायचं एक आणि मागची दोन बोटांनी चिमटून दाबायचे.
मस्त. दाबायचं, एक बोट आतमध्ये, दोन बोटं बाहेर.
हा,
सुरुवात आम्ही सोप्या मोदकांनी केली. उद्या काय बनवणार? उकडीचे मोदक.
उद्या उकडीचे मोदक.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आमचे मोदक बनतायत तोपर्यंत सबस्क्राईब करा, अजून जर केलं नसेल तर. बरीचशी लोकं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत. 500 सबस्क्रायबर झालेत आमचे. हां, झाला मोदक पूर्ण तयार, मस्त झाला. अजून थोडेसे कराल आहे ना, नंतर तळायचे.
हा,
आम्ही नाजूक नाजूकच करतोय मोदक, बारीक बारीक.
नाजूक नाजूक काय आहे, नाजूक आहेत काय, मोठा आहे एक एक.
मोदक आमचे करून पूर्ण झाले आणि राहिलेल्या पिठाच्या आम्ही पुऱ्या बनवणार, कारण का आमचं सारण संपलेलं आहे.
संपलंय सारण.
हा,
आता तळायची सुरुवात.
त्या तळायची सुरुवात. आता मोदक करून पूर्ण झालेत, आता ते तळून घ्यायचे.
कशात तळताय?
बारीक गॅस तेलामध्ये, बारीक गॅसवरती.
कमी केलाय गॅस आहे ना?
हा, कमी केला गॅस.
पाऊस पडतो ना, नाही तर आम्ही चूल आमची चांगली पेटवायचो. आता पाऊस आहे त्याच्यामुळे जरा गॅसवर काम चालू आहे. एकदम कमी गॅसवरच तळायचे, कारण आतपर्यंत चांगले तळले जातील.
तळून पूर्ण झालेत आता. कसे लाल मस्त कलर आलाय बघा त्यांना, मंद आचेवरती शेकून घेतले.
खरपूस तळून झालेले आहेत.
हा, आता ते काढून घ्यायचे.
हळदीची पानं पण आणलेत आम्ही.
हो,
गणपतीचा हे आला पाहिजे ना.
उकडीचे मोदक बनवतात, त्याच्या खाली हळदीची पानं ठेवतात, वास मस्त येतो एकदम.
हळदीच्या पानात पाटोळ्या पण बनवतात त्या पाटोळ्या.
गणपती जवळ आलेत, गणपती जवळ आलेत असं वाटलं पाहिजे.
वाटलं पाहिजे.
हळदीची पानं, केळीची पानं,
पाटोळ्या बोल ना, कोलगरला भेटतात ना पानं.
केळीचं पान आणा उद्यासाठी. आता हे दुसरे सोडले, कमी झाले मोदक आमचे, अजून हवे होते.
हो हो,
ह्या एवढ्या पुऱ्या गेल्या आम्ही.
सारण कमी पडला आमचा.
एक नारळ असतील ना अजून?
तरी 2 नारळाचे किती झाले शीतल मोज गं?
14 14 आणि 20, एक 20 25 झाले असतील.
20 झाले बरोबर.
20 झाले काय?
हा,
21 झाले होते. एक
21 झाले होते,
नवरा बायको असतो.
एक त्यांना दिला ना.
हा, 21 झाले.
एक खाल्ला गेला. हा,
22 एक ह्यांना दिला.
22 झाले होते ना. ठीक आहे. आणि अजून लहान केले असते ना तर जास्त झाले असते.
बस झालं.
जास्त झाले ते. अजून दिले ना आपण मागितलं, 21च झाले.
नाही दिलं. हो,
मग 21च झाले ना,
21 झाले
मग 21 बरोबर झाले मोदक.
21 बरोबर झाले.
बरोबर झाले.
पुरण जाम टाकलं.
गणपती बाप्पासाठी झालेले आहेत 21 मोदक.
गोड गोड
हा कावळ्याला ठेवायला छोटासा मोदक केला शिल्पाने. घे तळून त्याला. रोज आम्ही जे करू ना ते थोडंसं कावळ्याला ठेवतो. आज त्याच्यासाठी छोटासा मोदक पण केलाय, ठेवते. आता ते येईल थोड्या वेळाने आणि खाऊन जाईल. त्याला पण माहीत झालंय आता, ही रोज ठेवतात. कसा झालाय दादा मोदक?
मस्त आलं.
एकदम भारी झालाय. खातोय, आई खाते माझी, आणि शीतल खाते. शीतल कसा झालाय?
मस्त झालं एकदम.
एकदम भारी, कुरकुरीत झालाय ना आतमधनं.
पुऱ्या पण भारी आहेत हं. पुऱ्या पण भारी आहेत.
राहिलेल्या पिठाच्या पुऱ्या पण चांगल्या झाल्यात आई सांगते. आणि ही शिल्पा. एवढे मोदक झालेत आमचे.